सध्या सगळीकडेच प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जर आपण व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम किंवा कोणताही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ओपन केलं तर सर्वात पहिल्यांदा एक कार्टूनचं चित्र दिसतं आणि ते कार्टूनचं चित्र म्हणजे सध्या ट्रेंडिंग असलेलं ghibli. ghibli हा जो ट्रेंड आता सध्या सुरू झालाय त्याचा वापर प्रत्येक जण करताना आपल्याला दिसून येतंय. पण या गिबलीचा नक्की शोध कोणी लावला आणि याची सुरुवात कधी झाली तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आपले फोटो ChatGPT AIच्या मदतीने ghibli स्टाईलच्या चित्रात रूपांतरित करण्याचा ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. जगभरातल्या युजर्सनी स्वतःचे फोटो, मीम्स, अगदी सिनेमांमधले सीन्स सुद्धा अशा प्रकारे गिबलीच्या चित्रात करून पाहिलेत. हा ट्रेंड इतका फोफावलाय की OpenAI ज्यावर चालतं ते GPUs सतत प्रोसेसिंग करून वितळायला लागल्याचं सॅम ऑल्टमन यांनी ट्विट केलं होतं आणि त्यानंतर फोटो जनरेट करणारं हे फीचर फ्री व्हर्जन वापरण्यासाठी सुद्धा खुलं करण्यात आलं. पण हा studio ghibli नेमका काय आहे, त्याची सुरुवात करणारे Hayao Miyazaki नेमके कोण आहेत? ghibli हे ॲनिमेशनच्या क्षेत्रातील एक खूप मोठं गाजलेलं नाव आहे. इतकं गाजलेलं नाव की यांच्या दोन सिनेमांना ऑस्कर्स मिळाले आहेत. काही जण याचा ghibli व ghibli असा उच्चार करतात, पण या स्टुडिओला सुरुवात करणारे Hayao Miyazaki याचा उच्चार जिबुरी असा करतात. मियाझाकींना लहानपणापासूनच गोष्ट सांगण्याची आवड होती. 1958 मध्ये आलेल्या Panda and the Magic Serpent या जपानमधल्या पहिल्या ॲनिमेटेड फिल्ममुळे त्यांना ॲनिमेशनचं काम करण्याची संधी मिळाली. ॲनिमेटर आणि दिग्दर्शक असणारे Hayao Miyazaki, ताकाहाता इसायो आणि प्रोड्युसर सुझुकी तोशिओ या तिघांनी मिळून 1985 मध्ये एका ॲनिमेशन स्टुडिओला सुरुवात केली. मियाझाकींच्या वडिलांची विमानाचे भाग तयार करणारी एक कंपनी होती, म्हणून त्यांना विमानांमध्ये खूप आवड निर्माण झाली होती. त्या काळात सहारा वाळवंटात कार्पोनी CA 309 या इटालियन विमानाचा वापर व्हायचा आणि लिबियन अरेबिक भाषेत ghibli या शब्दाचा अर्थ होतो वाळवंटातील गरम हवा. त्यावरून कार्पोनी CA 309 विमानाला ghibli हे नाव देण्यात आलं. या इटालियन विमानाच्या नावावरून मियाझाकींनी आपल्या स्टुडिओचं नाव ठेवलं ghibli. 40 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या या स्टुडिओ गिबलीने जपानी ॲनिमेशनचं जग बदललं आणि मियाझाकींना जपानमध्ये गॉड फादर ऑफ ॲनिमेशन असं म्हणायला सुरुवात करण्यात आली. जपानमध्ये मँगा म्हणजे जपानी शैलीची कॉमिक बुक्स आणि ग्राफिक नॉवेल्स खूप प्रसिद्ध आहेत. यामध्ये इलिस्ट्रेशन्समधून चित्र रेखाटून गोष्टी सांगितलेल्या असतात. तर ॲनिम हा जपानी स्टाईल 2D ॲनिमेशनचा प्रकार आहे. studio ghibli हा त्यांचा एक प्रकारचं त्यांचं मिश्रणच आहे, पण तरीही त्यांची एक स्वतंत्र शैली आहे. स्टुडिओ गिबलीने प्रोड्यूस केलेल्या बहुतेक फिल्म्स या मियाझाकींनी लिहिल्या आणि दिग्दर्शित केलेल्या आहेत. 1988 मधील फिल्म्स ऑफ फ्रेंड टोटोरो ही 1989ची किकीज डिलिव्हरी सर्व्हिस आणि यासोबतच ह्या ज्या दोन्ही फिल्म्स आहेत त्या प्रचंड गाजल्या होत्या. पण कलाकार असणाऱ्या मियाझाकींनी आपल्या फिल्म्स पश्चिमेतल्या देशांमध्ये रिलीज न करण्याचं त्यावेळी जाहीर केलं होतं, कारण त्यांनी केलेल्या मूळ फिल्म्सला तिथे पुन्हा कात्री लावली जात होती. अखेर 1996 मध्ये प्रसिद्ध वॉल्ट डिझनी स्टुडिओने स्टुडिओ गिबलीच्या फिल्म्स वितरित करण्यासाठी करार केला. कोणत्याही सिनेमाचं पुन्हा एडिटिंग करण्यात येणार नाही ही मियाझाकींची अट मान्य करण्यात आली. 2003 मध्ये स्टुडिओ गिबलीच्या स्पिरिटेड अवे या सिनेमाला ॲनिमेटेड फीचरसाठीचा ऑस्कर अवॉर्ड मिळाला होता. हा पुरस्कार जिंकणारी ही पहिली नॉन इंग्लिश ॲनिमेटेड फिल्म होती. हा सिनेमा जपानमधील सर्वाधिक कमाई करणारा सिनेमा त्या काळी ठरला होता आणि तब्बल 19 वर्ष हा रेकॉर्ड टिकून राहिला होता. 2014 साली मियाझाकींना त्यांच्या कामासाठी मानद ऑस्कर देण्यात आला. 84 वर्षांच्या हायायो मियाझाकींनी 1997 पासून आजवर अनेकदा निवृत्ती जाहीर केली आणि कमबॅक सुद्धा केलाय. 2024 मध्ये ऑस्कर जिंकणारा the boy and the heron हा सिनेमाही त्यांचा कमबॅक सिनेमा होता. स्टुडिओ गिबलीचाच 1997 साली आलेला प्रिन्सेस मोनोनोके हा सिनेमा सध्या 4K मध्ये पुन्हा रिलीज करण्यात आलाय आणि यामध्ये AI ट्रेंडचा फायदा झाल्याने तो दणक्यात चाललाय. पण AIच्या मदतीने जनरेट करणाऱ्या आलेल्या एकूण चित्रांबाबत हायायो मियाझाकींचं मत मात्र वेगळं आहे. हा कलाकारांचा त्यांनी कलेसाठी समर्पित केलेल्या आयुष्याचा अपमान असून आपण आपल्या कामात याचा समावेश कधीच करणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. AIचा वापर करून ghibli style चित्र करण्याचा ट्रेंड आल्यानंतर आता AIच्या वापरातील नैतिकतेबद्दल सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे कुणीतरी संपूर्ण आयुष्य घालून विकसित केलेली कला AIचं तंत्रज्ञान वापरून क्षणात कॉपी करणं कितपत योग्य आहे याबद्दलची खंत सध्या व्यक्त केली जाते आणि तशीच याबाबत चर्चा सुद्धा रंगताना पाहायला मिळतेय. सोशल मीडियावर सध्या ट्रेंडिंग असल्याचा ghibli प्रकार तुम्हाला कितपत आवडतोय आणि यासोबतच सुरुवातीला जर कोणाला कार्टून म्हटलं तर मात्र राग यायचा, पण आता तेच लोक कार्टून म्हणून स्वतः गिबलीचा वापर करून हा ट्रेंड वापरताना दिसून येत आहेत. या सर्व प्रकाराबाबत, गिबलीच्या ट्रेंड बाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.